जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात, मला आता माझं मूळ घर सापडलेलं आहे आणि त्या घरी मी आता निघालेलो आहे. पण लक्ष देऊन ऐका, माणसाला प्रत्येकाच्या घरी जाण्यासाठी काहीतरी साधन लागत असतं बघा. साधनाशिवाय माणूस आपल्या घरापर्यंत पोहोचू शकत नाही. आता आमचं कीर्तन झालं, आम्ही आमच्या बीडला घरना जाणार, आम्ही साधन आणलंय, गाडी आणली, आणली का नाही? त्या साधनाचा वापर करून आमच्या घराला जाणार. आता तुम्ही सगळे श्रोते गायक वादक इथं आलेला आहात, कुणी मोटरसायकल आणली असेल, कुणी फोर व्हीलर आणली असेल, माता माऊल्या बाहेरचे आलेले श्रोते, कुणी रिक्षा वगैरे भाड्याने करून आणला असेल, म्हणजे प्रत्येकाने इथं काहीतरी आणलंय, साधन आणलेलं आहे. त्या साधनाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मूळ घराला जायचं आहे. मग तुकोबाराला प्रश्न विचारला, का हो तुकोबाराय, तुम्ही तर म्हटले तुम्हाला मूळ घराला जायचंय, मग कशाने जाणार? तुकोबाराय म्हणतात, आता पाविजे या घरा या दातारा संगती, या दातारा संगती आता पाविजे या घरा. मी माझ्या भगवान परमात्माच्या संगतीने त्याच्या घराला जायचंय. साधन कोणतं निवडलं? देव. या दातारा संगती. तुम्ही साधन कोणतं निवडलं त्यावरून ठरतं तुम्ही किती वेळात जाणार. लक्षात आलं ना? जर आम्ही ट्रॅक्टर घेऊन निघलो असतो, आपलं मोकळं बोलतो, आम्ही आता आलो असतो का? आलो असतो, पण सकाळी जेवायला. तुम्ही साधन कोणतं निवडलं त्यावरून कळतं तुम्ही कधी जाणार, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही साधन कोणतं निवडलं? तुकोबाराय म्हणतात मी साधं साधनच निवडलेलं नाही. मग या दातारा संगती आता पाविजे या घरा. मी देवाचं साधन निवडलं, त्याच्या संगतीने निघलो. आणि माणसाच्या जीवनामध्ये संगती फार महत्वाची बघा. तुम्ही कोणाच्या संगतीमध्ये जातात त्यावरून पोहोचू शकतात. जर एखादा दारुड्या मनुष्य दारुड्या माणसाच्या संगतीला निघाला, तो शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचल का? तो पोहोचणार नाही. त्याच्या बरोबर निघालेले दोघं तिथंच पडल्याशिवाय राहणार नाहीत. संगतीचा परिणाम आहे बघा. वाक्य सोपं आहे, लक्ष देऊन ऐका. नाग जर बाहेर निघाला ना गुरुजी, नाग जर बाहेर निघाला तर लोक काठी घेऊन धावतात. कशासाठी? मारण्यासाठी. पण तोच नाग भगवान शंकराच्या पिंडी निघाला तर लोक हात जोडतात नमस्कार करण्यासाठी. तुम्ही संगती कोणाची केली त्यावरून तुमचं अस्तित्व असतं. म्हणून या दातारा संगती, संगती लय महत्वाची. एका कुंभारदादाकडे गाढव होतं, लक्ष देऊन ऐका थोडंसं. एका कुंभारदादाकडे एक एकुलते गाढव होतं आणि बरेच एकुलते गाढव असतात. बाबा हो म्हणतात गाड्या. खरंय खरंय. नाही नाही, कीर्तनामध्ये महाराज सोडता कुणीच लबाड बोलत नाही. विठाला विठाला विठाला. संगती किती महत्वाची. कुंभारदादाकडे गाढव होतं आणि त्याला झाली सर्दी. आता गाढवाला सर्दी झाल्यामुळे कुंभारदादाचा कामधंदा बंद पडला. कुंभारदादा काय करायचे? गाढवाच्या पातीवर माती आणायचे, मडके गाढवाच्या गाढवाच्या पाठीवर टाकायचे आणि बाजारात विकाय न्यायचे. आता गाढवाला सर्दी झाल्यामुळे कामधंदा बंद पडला. कुंभारदादाने विचार केला, गाड्या अगोदर गाढवाची सर्दी राहिली पाहिजे तरच आपलं काही साधन भागल. मग कुंभारदादाने गाढवाचा कान धरला आणि डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर होता माणसाचा, पण जो गाढवाला सुद्धा सोडित नाही. दुखणं कसं असू द्या, 1000 रुपये बिल निघणारच.
दुखणं कसं असू द्या. मग महाराज ते डॉक्टर होता माणसाचा, डॉक्टर म्हणला गड्या लय दिवस झालं पेशंट नाही, इकून तिकून पेशंट आला आणि पेशंट कोण आहे? गाढव आहे, सोडायचा नाही म्हटला. कुंभारदादाला सांगितलं, कुंभारदादा गाढवाची सर्दी राहण्यासाठी माझ्याकडे औषध आहे, पण 5000 रुपये लागतील बा. कुंभारदादाला गरज होती, हे घ्या म्हटले 5000 रुपये, पण ताबडतोब इलाज करा. म्हटले ताबडतोब नाही, सकाळ औषध आणीन. का औषध खूप लांब आहे म्हटले, जिल्ह्याच्या ठिकाणी औषध आहे, सकाळी औषध येईल, तुम्ही सकाळी घेऊन या. ॲडव्हान्समध्ये 5000 दिले कुंभारदादांनी. सकाळी सकाळी कुंभारदादा आले गाढवाला घेऊन. इकडे डॉक्टरने रात्रभर विचार केला होता, औषध काय करावं, औषध काय करावं, कारण गाढवाच्या सर्दीचं औषधच नाही ना महाराज. डॉक्टर हुशार, डॉक्टर म्हणला काही नाही, तिखट डाळ चटणी कुटायची, चटणी कुटायची, गाढवाच्या नाकात टाकायची, गाढव ठसकणार, नाक मोकळं होणार, 5000 रुपये तर पकले. किती सोपं औषध आहे महाराज. तिखट डाळ चटणी कुठली, बिना मिठाची बिना लसल्याची, आमच्या इकडं मराठवाड्यात त्याला भुरकी म्हणतात. अशी तिखट डाळ झणझणीत चटणी कुठली महाराज. आणि कुंभारदादा तर आले, म्हटले औषध आलं का? हा म्हटले औषध आलं, पण औषध लय खतरनाक आहे, अगोदर गाढवाचे हातपाय बांधा. नाही करंट लागायला आहे, औषध लय खतरनाक आहे, अगोदर गाढवाचे चारी पाय गच्च बांधा. असं लिंबाचं झाड होतं, गाढवाचे चारी पाय गच्च बांधले. पण डॉक्टरने विचार केला, गड्या म्हटला जर चटणी अशी नाकात फेकली, सगळी चटणी नाकात जाईन का फेकल्यावर? बोला बोला, हा ती डोळ्यावर जाईन, अंगावर जाईन, पुन्हा ते गाढव आहे, एका लातात तर दिल्लीला पाठवीन. काय केल्याच्या नंतर सगळीच्या सगळी चटणी नाकात जाईल. डॉक्टर हुशारच, डॉक्टर म्हणला काहीच नाही, लांब नळी घ्यायची, नळीमध्ये चटणी भरायची, तिकून नळी गाढवाच्या नाकात घालायची, एकूण चटणी फुकायची. किती सोपं आहे. अशी लांब नळी घेतली, नळीमध्ये चटणी भरली, तिकून इतभर नळी गाढवाच्या नाकात घातली आणि एकूण फुकण्यासाठी तोंडात धरली. एकूण डॉक्टर फुकणार, तेवढ्यात गाढवान तिकडून फुर्र केलं. काय झालं तुमच्या लक्षात आलं ना? हा सगळं आलं ना? हा बाबा म्हणले सगळं आलं, आलं आलं. ते गाढवाचं जाऊ द्या हो, ते गाढवच होतं, पण या डॉक्टरचं काय झालंच नाही याचा विचार करा. कारण चटणी तिकडे गेली नाही ना, डॉक्टर गाढवाने फूर केल्यामुळे चटणी कुठं गेली, कोणाच्या तोंडात गेली? डॉक्टरच्या. ते गाढव गाढवच, पण डॉक्टर 6 महिने आयुष्यामध्ये होता. या दातारा संगती. हा गाढवाने महाराज डॉक्टरने जर गाढवाची संगती केली तर त्याला आयुष्यामध्ये जावं लागतं. आपण महाराज माणसं आहेत, आपल्याला कळावं ना गाढवा, आपण गाढवाची संगती करायची का माणसाची संगती करायची? ज्या संगतीने आपल्याला आपल्या घरी जाता येईल त्या माणसाची संगती करावी. बघा अजून सांगू का काय झालं बघा, गाढवाचे आणि वाघाचे भांडणं लागले गुरुजी, असे भांडणं लागले. गाढव मानाचा गवत पिवळं, वाघ मानाचा गवत हिरवय. गवत कसं आहे?
हिरवय. आणि गाढव काय म्हणत होता? गवत पिवळं. आता दोघाचे भांडणं लागले. न्याय द्यायचं काम सिंहाकडे. वाघ म्हणायचा सिंह दादा गवत हिरवय, गाढव म्हणायचा नाही नाही पिवळे. भांडणं लागले आणि सिंहाने सरळ सरळ गाढवाच्या बाजूने न्याय दिला आणि वाघाला अटक केलं. वाघ म्हटला, अरे सिंह दादा जनाची नाही मनाची तरी, अख्ख्या जगाला माहिती म्हटलं गवत हिरवय आणि तू मला अटक केलंस. सिंह म्हटला अख्ख्या जगाला माहिती गवत हिरवय, तरी सुद्धा तू गाढवा बरोबर भांडत राहिलास म्हणून तुला अटक केली. गवत पिवळं म्हणून अटकच केली नाही, भांडणं कुणा संग खेळावे हे तरी कळालं पाहिजे माणसाला. तुकोबाराय म्हणतात तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संगती कोणाची करावी, तर या दातारा संगती आता पाविजे या घरा. विठाला.